यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करतोय इयत्ता सातवी गणिताचं चौथं प्रकरण कोन आणि कोनांच्या जोड्या यामधला सरावसंच वीस बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच एकोणीस पर्यंत बघितलेत, आज सरावसंच वीस बघायचा मित्रांनो, एकदम सोपा आहे. बघा सरावसंच वीस मध्ये ही आकृती आहे, नीट बघा या आकृतीकडं. या आकृतीमध्ये आपल्याला रेषा एबी, रेषा सॉरी बीडी आणि रेषा एसी परस्परांना पी बिंदू छेदतात. माप कोन एपीडी, बघा ए पी आणि डी या कोनाचं माप आपल्याला दिलेलं आहे सत्तेचाळीस अंश. तर इतर एपीबी, बीपीसी आणि सीपीडी, तर पहिले एपीबी चं माप काढू. चला ए पी आणि बी या कोनाचं माप बघा. आता हे दोन कोन जर तुम्ही बघितलं एपीडी आणि एपीबी, एक हे जे दोन्ही कोन आहेत ते रेषीय जोडीतील कोन आहेत आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग लिहायचं कोन ए पी डी अधिक कोन ए पी बी बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण हे कुठले कोन आहेत? रेषीय जोडीतील कोन, रेषीय जोडीतील रेषीय जोडीतील कोन आहेत आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. एपीडी दिले सत्तेचाळीस अंश अधिक कोन ए पी बी आपल्याला काढायचंय बरोबर एकशे ऐंशी अंश जसेच्या तसे. आपल्याला कोन एपीबी चं माप काढायचंय. एपीबी ला म्हणायचं भावा तू इथंच थांब, एकशे ऐंशी ला म्हणायचं तू जाऊ नको लांब. सत्तेचाळीस अधिक हे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा सत्तेचाळीस, मग कोन ए पी बी चं माप किती? एकशे ऐंशी वजा सत्तेचाळीस. एकशे ऐंशी मधून सत्तेचाळीस वजा करा, शून्यातून सात जात नाही, दहातून सात गेले तीन, इथे एक आला, आठातून चार आणि एक पाच गेले तीन आणि हा एक, एकशे तेहतीस. किती उत्तर आलं बाबा? एकशे तेहतीस अंश. मग इथं लिहायचं इमानदारीत एकशे तेहतीस अंश. तर अशा प्रकारे आपल्याकडं या एपीबी चं माप आलं एकशे तेहतीस. आता बीपीसी, बीपीसी बघा, बीपीसी या कोनाचं माप बघा, बीपीसी आणि एपीडी हे दोघे जण एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोन जे आहेत ते नेहमी एकरूप असतात, एकमेकांच्या एकरूप असतात विरुद्ध कोनांच्या जोड्या. मग कोन एपीडी बघा, कोन एपीडी बरोबर कोन बीपीसी, बीपीसी इथं लिहायचं विरुद्ध कोन, एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत, विरुद्ध कोन एकरूप असतात, ठीक आहे. परंतु लेकिन किंतु परंतु बंधू कोन एपीडी आपल्याकडे किती अंश आहे? सत्तेचाळीस अंश आहे, म्हणून बीपीसी चं माप सुद्धा सत्तेचाळीस अंश असलं पाहिजे, कारण हे दोघ जण एकरूप आहेत, बरोबर. एकदम साधा सोपा विषय आहे, हे दोघ जण एकरूप कारण विरुद्ध कोन. आता बघा लक्षात घ्या, आपल्याकडे या कोनाचं माप आलं एकशे तेहतीस अंश, हा कोन आला सत्तेचाळीस अंश. आता मला सीपीडी बघा, सीपीडी म्हणजे या कोनाचं माप काढायचं. आता हा सीपीडी आणि हा जो कोन आहे पलीकडच्या पलीकडचा हा ए पी बी, हे दोघं एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोन एकरूप असतात, किंवा या दोघांची बेरीज एकशे ऐंशी, रेषीय जोडीतील कोन, कुठल्याही पद्धतीने तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काढू शकताय. हे दोघे एकमेकांच्या विरुद्ध आहे, मग तुम्ही लिहा कोन एपीबी, एपीबी एकरूप कोन सीपीडी, सीपीडी, कारण एकमेकांचे हे विरुद्ध कोन आहे. इथे लिहायचं विरुद्ध कोन, हे बाबा एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत. परंतु परंतु आपल्याकडं कोन एपीबीचं जे माप आहे ते एकशे तेहतीस अंश आहे. मग एपीबी जर का एकशे तेहतीस अंश असेल तर कोन सीपीडी सुद्धा एकशे तेहतीस अंश असणार. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण मार्गी लावू शकतो. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवू शकतो. नीट लक्ष द्या, स्क्रीनशॉट घ्या, एकदम सिंपल आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊयात. पुढचा आपण जो प्रश्न आहे, पुढचा दुसरा प्रश्न बघूया यातला. यामध्ये दोन प्रश्न आहेत, एक पहिला तर झाला, आता दुसरा पण प्रश्न सोपा आहे. बघा दुसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा तसं आहे, पीएमआर चं माप एक्स आहे तर पीएमएस, चला पीएमएस चं माप काढू. या सगळ्या कोणांची मापं आपल्याला बाकी काढायची आहे, तर एकदम सोपं आहे बघा. आता मला सांगा पीएमआर मगाशी आपण बघितलं पीएमआर आणि बघा हे जे दोन कोन आहेत ते रेषीय जोडीतील कोन आहे. बघा कोन पीएमआर अधिक कोन पीएमएस दोघांची बेरीज आली एकशे ऐंशी अंश, कारण हे दोघे सुद्धा कसे आहेत, रेषीय जोडीतील कोन आहेत, जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोन आहेत. ओके, आणि त्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. आता पीएमआर चं माप एक्स अंश आहे, अधिक कोन पीएमएस, मला पीएमएस चं माप काढायचं, पीएमएस बरोबर एकशे ऐंशी अंश. कोन पीएमएस आपल्या जाग्यावर, पीएमएस आपल्या जाग्यावर, एकशे ऐंशी अंश आपल्या जाग्यावर, हा एक्स अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा एक्स, म्हणजे कोन पीएमएस चं माप किती आलं, कोन पीएमएस बरोबर एकशे ऐंशी वजा एक्स अंश तुम्ही असं लिहू शकताय. हे झालं कोन पीएमएस चं माप, एकदम सोपा विषय. पीएमएस किती आलं, एकशे ऐंशी वजा एक्स, एकशे ऐंशी वजा एक्स अंश झालं. आता बघा, आता मला काय करायचंय, एस एम क्यू. आता एस एम क्यू बघा, एस एम क्यू हा एक्स तर हा त्याच्या विरुद्ध कोन आहे एस एम क्यू, या दोघांची मापं पण सारखी असणार. फक्त लिहिताना आपण काय लिहू शकतो की बाबा हे दोन कोन एकमेकांचे विरुद्ध आहेत, पी एम आर व एस एम क्यू विरुद्ध आहेत ना, मगाशी आपण बघितलं. इथं लिहायचं कोन पी एम आर बरोबर कोन एस एम क्यू, कारण एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत, विरुद्ध कोन आहेत. ओके, विरुद्ध कोन. ओके, परंतु परंतु आपल्याकडे कोन P M S sorry P M R नाही, पी एम आर आणि हा पी एम आर आणि एस एम क्यू दोघे एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत. परंतु पी एम आर चं माप आपल्याकडे एक्स आहे, पी एम आर बरोबर आपल्याकडे एक्स अंश आहे, म्हणून कोन एस एम क्यू सुद्धा एक्स अंशच असणार आहे. तर अशा प्रकारे एस एम क्यू चं माप आपण काढू शकतो. ठीक आहे, एस एम क्यू पण एक्स. आता मला आर एम क्यू काढायचं म्हणजे Q M R. Q M R किती असणार बाबा? बघा त्याच्या समोरचा हा जो कोन आहे विरुद्ध कोन एकशे ऐंशी वजा एक्स आहे, तर हा खालचा सुद्धा किती असणार आहे तुमच्याकडे एकशे ऐंशी वजा एक्स अंश, कारण हे दोघं जण एकमेकांचे विरुद्ध आहेत. मग काय बाबा पी एम एस व क्यू एम आर एकरूप आहेत, कोन पी एम एस एकरूप कोन क्यू एम आर, हे काय एकरूप आहेत? कारण एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत, एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोन हे एकरूप असतात. परंतु आपल्याकडे कोन पी एम एस किती आलं होतं एकशे ऐंशी वजा एक्स अंश, म्हणून कोन क्यू एम आर सुद्धा बघा पी एम एस किती एकशे ऐंशी वजा एक्स आहे, म्हणून क्यू एम आर सुद्धा किती असणार एकशे ऐंशी वजा एक्स अंश. संपला विषय. तर अशा प्रकारे हा प्रश्न सोडवू शकतो, एक्सच्या स्वरूपात सगळी उत्तरं इथं येतील, एकदम सोपा आहे. तर हे दोन प्रश्न मित्रांनो ह्या एका सराव संचामध्ये होते. याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. येस, तर बघा मित्रांनो यानंतर पुढे याच्यामध्ये मला तर वाटतंय दोनच प्रश्न होते आणि याच्यानंतर पुढे आपण सराव संच एकवीस सुरू करूयात. पण सराव संच एकवीस जो आहे तो आपण आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये बघू, पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.